कशा आहात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि आज आहे चैत्र पौर्णिमा आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये चैत्र पौर्णिमेला असा एक कार्यक्रम राहतो, त्याचाच आज बघणार आहे. तर त्याच्यासाठी पूर्ण गावातून तांदूळ वगैरे उगवले जाते, वरंगणी केली जाते आणि त्याच्यानंतर सकाळी सकाळी जेवणाचा कार्यक्रम राहतो. तर चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर इकडे चिकन वगैरे तोडायचं काम चालू आहे आणि इकडे भात वगैरे शिजवायचं पण काम चालू आहे. भात वगैरे शिजला का नाही थोडंसं बघितलं आणि भात मोकळा मोकळा करून देऊ थोडासा. आणि हे बघा दोन पातेले ठेवले, एक भाजीसाठी आणि एक भाताचा आहे. आणि इकडं मीठ, मसाला, कोथिंबीर सर्व आणून ठेवलेलं आहे. आणि इकडे पण हे चिकनचं एक बादलीमध्ये काढलेलं आहे. आणि इकडे बघा कोथिंबीर पण काप कापायचं काम चालू आहे. कोथिंबीर वगैरे कापून झाले आणि इकडं मीठ मसाल्याच्या पुड्या बरोबर आहेत का नाही पहिले बघून घेऊ, त्याच्यानंतर ते फोडून ठेवू, म्हणजे भाजी बनवायला आपल्याला वेळ होणार नाही. तर इकडे भाजीसाठी पातेलं ठेवलं आहे आणि मीठ मसाले ते आपण काढत आहोत. चला तर पहिले आपण मसाला तयार करून घेऊन त्याच्यानंतर पुढचं बघू.
दगड फुटला.
कोण काय वरच्या पाट्यावर
अरे पारे स्वयंपाक शिकवत आहे तर हे उभं राहत आहे.
हॅलो, हा आलो ना. हा
राहिले.
चला तर सर्व मीठ, मिरची, मसाले सर्व टाकून आपला मसाला तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये आता फक्त वेळ आहे ती चिकन टाकण्याची आणि त्याच्यानंतर शिजवायची. तर पहिले तर आपण त्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊ.
पान पडेल हो.
हे बघा, आपण आता चिकन आणलंय आणि ते आता शिजवायला टाकून घेऊ आणि त्याच्यानंतर मस्त मिक्स करून आणि वरतून झाकून देऊ थोडा वेळ.
ए पान धर रे. घरचा. काय झालं? ते एक गावठीचा हिरा होऊन जाता. हा, थोडासा पाणी
मस्त आपल्या चिकनला पूर्ण मीठ मसाला लागलेला आहे. आपण आता त्याच्यात थोडंसं पाणी ओतणार आहे.
झाकून देऊ बघा.
तर पाणी ओतून आणि त्याच्यानंतर थोडा वेळ ते तसंच झाकून ठेवणार आहे.
बस बस. हम्म, ते झाकणे. हम्म.
तर मस्त आपलं चिकन शिजलं आहे आणि आता वेळ आहे ती जेवणाला बस. तर पूर्ण व गावातले मंडळी आले होते, तर आपण आता जेवणाला बसणार आहे. तर हा पूर्ण कार्यक्रम असा रानात होत असतो, तर याच्यासाठी पत्रवाळा वगैरे नाही वापरत, तर पळसाची पानं वापरतात किंवा सागरीची पाने वापरतात. तर बघा, सर्वांनी पानं घेतलेली आहे आणि ते आता घेऊन आणि बसणार आहेत.
आणू ते आणताय नाही
तर आपण पण जाऊ आणि आपल्यासाठी पण पानं घेऊन येऊ.
थोडीच हे आण ना, तो सचिन राहिला ना.
तर इकडे बघा, सर्व लाईनीत एक पंक्तीत बसत आहेत. तर आपण पण इथं बसू.
बस.
ए जरा
हे आपल्यालाच करायचं आहे आडून पुढं.
चला तर आपण आता वाढायला जाणार आहे. आणि याच्यासाठी पूर्ण म्हणजे जो रस्सा वगैरे राहतो तो खिचडीसारखा मिक्स केला जातो आणि जे चिकनचे पीस राहतात ते साईडला केले जातात आणि त्याच्यानंतर ते मिक्स राहतात ते खिचडीप्रमाणे असे वाटले जाते आणि त्याच्यानंतर ते चिकनचे पीस वगैरे राहतात ते थोडे थोडे दिले जातात. तर असं सर्वांना दिलं जातं आणि त्याच्यानंतर जेवणाला सुरुवात होते. तर पुढं आपण बघूच. तर बघा पूर्ण मंडळी अशी लाईनीत बसलेली आहे आणि जेवण करत आहे. तर आपण पण जेवण करू. कार्यक्रम खूप असा भारी झाला. तर आपण पण आता घरी निघणार आहे. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच.
भेजा रही.